Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव बसस्थानक आणि गावठाण परिसरामध्ये आज पोलिसांनी रूट मार्च काढला होता. या रूट मार्चला बसस्थानक परिसरातून सुरुवात झाली. नंतर संपूर्ण गावठाण परिसरातून पथसंचलन केल्यानंतर महादेव मंदिर परिसरामध्ये समारोप झाला. या रूट मार्चमध्ये गडचिरोली येथील CRPFचे जवान तसेच घारगाव पोलीस असे 5 अधिकारी आणि 60 जवान सहभागी झाले, अशी माहिती पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांनी दिली.
आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आज घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील घारगाव परिसरात नाशिक रोड हायवेच्या कडेने व घारगावामध्ये घारगाव पोलीस स्टेशनच्या वतीने आणि गडचिरोली येथील SRPF गट क्रमांक 5चे जवान असे एकूण गट क्रमांक 13चे जवान एकूण 5 अधिकारी व 60 कर्मचारी मिळून आपण घारगाव परिसरात रूट मार्च आयोजित केला होता. पुढील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या दृष्टीने आपण पोलीस दलाने रूट मार्च केलेला आहे. तरी जनतेने निवडणुकीमध्ये सहकार्य करावे व कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता घ्यावी.
लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये तसेच इतरही वेळी कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, कोणताही अनुचित प्रकार घडू नये, सर्वत्र शांतता राहावी यासाठी या रूट मार्चचं आयोजन केलं गेलं. तर नागरिकांनीही पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन पोलिसांच्या वतीनं करण्यात आलंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.